लातूरमध्ये एका 19 वर्षीय विवाहितेनं आत्महत्या केलेली आहे. 10 महिन्यांपूर्वीच तिनं प्रेमविवाह केलेला होता. आरती मेकाले असं मृत महिलेचं नाव आहे. पती आणि सासरच्या मंडळींनी चारित्र्यावर संशय घेत तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला आणि तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं असा आरोप मृत महिलेच्या नातेवाईकांनी केलाय. या प्रकरणी पतीसह तिघांविरोधात कासर शिरशी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी पती फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे आपल्यासोबत जोडले गेलेत. वैभव, 19 वर्षीय विवाहित महिलेनं आत्महत्या केलेली आहे, तिच्या घरच्यांनी काय नेमका आरोप केलेला आहे?
प्रेमविवाह केलेल्या 19 वर्षीय नवविवाहितेने नवऱ्याच्या जाचाला कंटाळून विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना आता उघडकीस आलेली आहे. आरती मेकाले असे आत्महत्या केलेल्या नवविवाहितेचे नाव आहे. पती आणि सासरच्या मंडळीकडून चारित्र्यावर संशय घेत तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला जात होता असा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलेला आहे आणि तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं आहे असा सुद्धा आरोप नातेवाईकांनी केला आहे. ही जी घटना घडली त्याच्या अगोदर त्या नवविवाहितेला मारहाणही करण्यात झाली अशी तक्रार जी आहे ते पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या नातेवाईकांनी दिलेली आहे. या प्रकरणी आता पतीसह तिघांविरोधात कासार शिरसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र आरोपी पती विजय हा फरार झाला असून पोलीस त्यांचा आता शोध घेत आहेत. प्राची,
नक्कीच धन्यवाद वैभव, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.